या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत पांडव मंदिर आणि या मंदिराविषयीची सर्व काही माहिती आम्ही तुम्हाला व्लॉगमध्ये देणार आहोत. चला तर मग करूया या व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात प्रथम आपण जाणून घेऊया की या मंदिराला तुम्ही पोहोचणार कसे. जर तुम्हाला या मंदिराला यायचं असेल तर तळेगाव दाभाडेमध्ये सर्वात प्रथम तुम्हाला जिजामाता चौकामध्ये यायचं आहे आणि त्यानंतर मग जुन्या गावामध्ये जो रस्ता जातो त्या रस्त्याने तुम्ही सरळ गेल्यानंतर एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, जिथे रस्ता एंड होतो तिथे, आणि तुम्हाला तिथेच मग मंदिर सापडून जाईल. हे अशा प्रकारचं मंदिर आहे मित्रांनो. बट तुम्ही जेव्हा याल तेव्हा हे मंदिर बंद असेल. त्यासाठी तुम्हाला जवळच असलेलं हे जे घर आहे तिथे एक आजीबाई राहतात, त्यांच्याकडे या मंदिराची चावी ठेवलेली असते. सो तिथून तुम्ही चावी कलेक्ट करून नंतर मग मंदिर उघडून तुम्ही प्रवेश करू शकता मंदिरामध्ये. सो आम्ही आजीकडून चावी घेतली आणि तिथे काही लोकं आलेली होती, त्यांना ती चावी दिली ओपन करण्यासाठी आणि मग आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. पांडवांचं असलेलं हे एक दक्षिण भारतातील एकमेव मंदिर आहे मित्रांनो, जे की आपल्या पुण्यामध्ये तळेगाव येथे आहे. मंदिराच्या दिशेने जाताना लेफ्ट साईडला तुम्हाला हा एक नंदी आणि महादेवाची पिंड बघायला मिळते, जी की थोडी वरती चालून तुम्हाला तिथे दर्शन घ्यावे लागते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर असं काही चित्र तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो, ज्यामध्ये की 5 पांडवांच्या अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि त्यांच्या डोक्यावरती त्यांचं नाव लिहिलेलं आहे. या पांडवामध्ये धर्मराज जे पहिले पांडव आहेत त्यांच्या बाजूला एक खिडकी आहे, ज्यामधून तुम्हाला मागील साईडला असलेल्या द्रौपदीचं मुखदर्शन होतं. याच मंदिरामध्ये मागील बाजूस एक खोली आहे, ज्यामध्ये द्रौपदीची निद्रावस्थेतली एक प्रतिमा आहे. या मंदिराविषयीची अशी एक कथा आहे मित्रांनो की वनवास काळात पांडवांनी येथे एक दिवस मुक्काम केला होता आणि येथेच त्यांच्या रथाचं चाक खराब झालं होतं, ते त्यांनी येथे दुरुस्त केलं होतं. मंदिराच्या समोरील बाजूस पांडवांच्या मूर्तीसोबतच विठ्ठल रखुमाई यांची सुद्धा मूर्ती आहे. आम्ही त्यांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि अशा प्रकारे आम्ही हे मंदिर एक्सप्लोअर केलेलं आहे मित्रांनो. I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.